नमस्कार ताईंनो, तुमच्यासाठी एक खास बातमी घेऊन आलेलो आहे. आनंदाची बातमी आहे, मुलींसाठी आता free cycle योजना चालू करण्यात आलेली आहे आणि ही योजना कुणी चालू करण्यात आलेली आहे आणि नवीन योजना आहे, अजूनही जनजागृती झालेली नाही आहे, म्हणून अजून अजूनही या लोकांपर्यंत ही योजना पोहोचलेली नाही आहे. लोकांच्या कानावर ही योजनेचं अजूनही नाव पडलेलं नाही आहे. या अगोदर मागच्या वर्षीसुद्धा अशी योजना आली होती, परंतु त्यामध्ये काही लोकांनी फॉर्म भरलेले असताना त्यांचे कुणाचे नंबर लागले, कुणाचे नाही लागले. परंतु आता नवीन ही योजना चालू करण्यात आलेली आहे आणि मी तुम्हाला संपूर्ण माहिती सांगणार आहे. लवकरच तुमच्या ग्रामपंचायतमध्ये सुद्धा या योजनेची जनजागृती होणार आहे आणि तुम्हाला तुमच्या कानापर्यंत आतापर्यंत ही गोष्ट आलीसुद्धा असेल. तर बघा, अशातच बघा M S C I T प्रशिक्षणसुद्धा free मिळणार आहे. जे संगणक प्रशिक्षण आहे ते मुलींना फ्री मिळणार आहे दहावी बारावी पास झालेल्या. त्याचबरोबर फ्री हॉस्टेल सुविधा मिळणार. आता बघा, जे की गावातून जे लहान लेकरं आठवीपासून ते दहावीपर्यंत तालुक्याच्या ठिकाणी शिकायला जातात, कारण की त्यांच्या गावामध्ये दहावीपर्यंत शाळा नाही आहे म्हणून ते तालुक्याच्या ठिकाणी शिकायला जात असतात. तर अशा मुलींना तालुक्याच्या ठिकाणीच एका वसतिगृहामध्ये फ्री राहायला मिळणार आहे. फक्त खाण्यापिण्याचा खर्च तो का जो काय तो विद्यार्थ्यांना करावा लागणार आहे. त्याचबरोबर बघा, उच्च शिक्षण फ्री आहे. दहावी बारावी झाल्यानंतर त्यांचं जे बारावी झाल्यानंतर उच्च शिक्षण आहे त्यासाठी सुद्धा सरकार फ्री मध्ये शिकवणार आहे. त्यांना फ्री त्यांचे जे काय खर्च लागणार आहे तो सरकार देणार आहे. खूप चांगल्या चांगल्या योजना आलेल्या आहेत. त्याचबरोबर आता बघा, पुस्तके दप्तरसाठी दोन हजार रुपये. आता हे पुस्तकं आणि दप्तर यांच्यासाठी सुद्धा सरकार पैसे देणार देणार आहे. आता बघा, ज्यांचे जे अनाथ लेकरं आहेत किंवा ज्यांचे आईवडील नाही आहे किंवा मग आई आहे किंवा मग वडीलच आहेत, तर अशासुद्धा लेकरांसाठी जे बालकं आहेत, जे बिचारे अंगणवाडीपासून, ही योजना खूप महत्त्वपूर्ण आहे, अंगणवाडीपासून तर दहावीपर्यंतचं जे काय त्यांना साहित्य खर्च लागणार आहे शिक्षणासाठीचा, पुस्तके, दप्तरे, वह्या, पेन, लेटर बुक, कंपास जे काय असेल त्याच्यासाठी जे दोन हजार रुपये दरवर्षी त्यांच्या खात्यामध्ये टाकण्यात येणार आहेत. त्याचबरोबर आता आणखीन बघा, कन्यादान साहित्य वाटप. आता ज्या मुलींचे आईवडील गरीब आहेत आणि दारिद्र्य रेषेखालील जीवन जगत आहेत अशा मुलींना त्यांच्या कन्यादानासाठी जे काय साहित्य लागत असते ते सुद्धा सरकार फ्रीमध्ये देणार आहे. तर अशा खूप साऱ्या योजना आता नवीन सरकारने आणलेल्या आहे आणि ही योजना जिल्हा परिषदेद्वारे चालू करण्यात आलेली आहे. नुकताच याचा शासन निर्णय आलेला आहे आणि तुमच्यापर्यंत ही गोष्टसुद्धा आलेली असेल, कारण की याची जनजागृती जनजागृती जी आहे ती करण्यात आलेली नाही आहे. जनजागृती आता सुरू होणार आहे. होऊ शकते की तुमच्यापर्यंत पोहोचलीसुद्धा असेल, कारण की ग्रामपंचायतमध्ये सुद्धा आता याचे जी आर आलेले असतील आणि पंचायत समितीमध्ये सुद्धा याचे जी आर आलेले आहेत. तर आता तुम्ही याबद्दलचे अर्ज कसे दाखल करू शकता, तर तुम्हाला सर्वात आधी ग्रामपंचायतमध्ये याबद्दल चौकशी करायची आहे. त्यानंतर जर ग्रामपंचायतमध्ये माहीत नसेल तर पंचायत समितीमध्ये जायचं आहे, तिथं अर्ज दाखल करायचा आहे. तिथं वांडरजवळ अर्ज असतात, तिथं अर्ज भरून घ्यायचे आहे. वेगवेगळ्या जिल्ह्यांमध्ये वेगवेगळ्या प्रकारचे अर्जाचं स्वरूप असते आणि त्यानुसार ते अर्ज तुम्हाला भरावे लागणार आहेत. त्याचबरोबर वेगवेगळ्या जिल्ह्यांमध्ये आता वेगवेगळ्या तारखेनुसार आता हे अर्ज दाखल करणं सुरू होणार आहे, कारण की शासन निर्णय सध्याच आलेला आहे आणि यावर अंमलबजावणी आता येणाऱ्या या एका महिन्यामध्ये होणं सुरू होणे हो होणार आहे. आता त्याचबरोबर बघा, तुम्ही जिल्हा परिषदमध्ये सुद्धा जाऊन हे अर्ज दाखल करू शकता, भरू शकता. त्यासाठी तुम्हाला काय लागणार आहे बघा, शाळेची टी सी, मार्कशीट, त्यानंतर आधार कार्ड, त्याचनंतर तुमचं जे <clears throat> दारिद्र्य रेषेखाली प्रमाणपत्र असतं ते आणि रहिवासी दाखला, त्याचबरोबर उत्पन्न दाखला, इतरही जे प्रमाणपत्र ते लागणार आहेत. आणि तुम्हाला तिथं जाऊन तर ग्रामपंचायत किंवा मग तहसील कार्यालय किंवा मग जिल्हा परिषद कार्यालय इथं जाऊन ते चौकशी करून त्याप्रमाणे ते कागदपत्र तुम्हाला तिथं लावावे लागणार आहेत. तर आता फ्री सायकलबद्दल बोलायचं झालं तर ज्या मुली दहावी बारावी शिकलेल्या आहेत आणि त्यांचं जे कॉलेज किंवा शाळा गावापासून दोन किलोमीटरच्या अंतरावर आहे, अशा दारिद्र्य रेषेखालील मुलींना, गरीब मुलींना ह्या सायकलांचा वाटप होणार आहे. त्यानंतर जर दारिद्र्य रेषेखालील मुली कमी पडल्या किंवा नाही सापडल्या तर मग इतर मुलींनासुद्धा याचा लाभ मिळणार आहे. लवकरात लवकर सर्व मुलींनी याचा फॉर्म भरून घ्या, म्हणजे जेणेकरून तुमचासुद्धा या ठिकाणी नंबर लागू शकणार आहे. तर व्हिडिओ आवडल्यास Technical Marathaji या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. मी देवानंद गव्हांदे आपली रजा घेतो. व्हिडिओ पुन्हा नवीन एका व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय महाराष्ट्र.